हाय हॅलो गाईज, कसे आहात सगळे? हे पहा मी कुठे आले आहे. ओळखा पाहू हे मी कुठे आले. बरं, तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी आले आहे माझ्या मामाच्या गावी. म्हणजे माझं बालपण सगळं तिथंच गेलं आहे. तर मला तिथं आवडता सण म्हणजे पालखी. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असते. ती पालखी खूप आवडते, म्हणून मी दरवर्षी न चुकता पालखीला आम्ही म्हणजे माझ्या घरातील आम्ही सगळेजणं पालखीला येतो म्हणजे येतोच. तर ही पहा किती गर्दी आहे आणि एक्झॅक्ट आमच्या दारातूनच पालखी गेल्यासारखं आहे. तर हे नगरपंचायत आहे बघा, जिथं रथ थांबला आहे त्याच्या मागे जे दिसते ते लोणंद नगरपंचायत आहे. हे पहा, तुम्हाला पण आवडते का पालखी? हे मला कमेंट करून नक्की सांगा. बघा किती गर्दी आहे, मला तर खूप आवडते. हे पहा, रथाचं दर्शन होत नाही कारण की खूप खूप गर्दी असते. आता तुम्हाला तर दिसतच असेल ही गर्दी, पण असं बघायला पण खूप छान वाटतं. आम्ही जास्त करून जिथं पालखी थांबते तिथंच आम्ही पहाटे दर्शनाला जातो.